गेल्या म्हणजे कालपासून मी ऐकतोय ठाण्यामध्ये, परवा रात्रीला काहीतरी एक पत्र जाहीर केलं, ठाणा शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, प्रभारी अध्यक्ष, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभारी अध्यक्ष, ते स्वतः अध्यक्ष आहेत की नाही मला जरा त्याची खात्री करून घ्यावी लागेल. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की जे त्यांनी असं म्हटलेलं आहे त्या पत्रामध्ये की 16 लोकांनी महाराष्ट्र राज्यामध्ये बंडखोरी केलेली आहे, तर 16पैकी आम्ही किती लोकांनी का बंडखोरी केली आणि कशासाठी केली याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की ठाणा शहर अध्यक्ष जे प्रभारी अध्यक्ष आहेत त्यांना आम्हाला कमी करण्याचा प्रश्न येत नाही, 6 वर्षांनी निलंबित करण्याचा प्रश्न येत नाही, कारण आमची नेमणूक ही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने केलेली आहे आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे चेअरमन आहेत आमचे कॅप्टन अजय यादव साहेब, यांनी बाई नेमणूक केलेली आहे. मला जर पक्षांना 6 वर्ष नियमित करायचं असेल तर ते करतील, पण त्याच्या अगोदर शिस्तपालन समिती जी आहे, जी काँग्रेसची AICCची शिस्तपालन समिती आहे, त्या समितीने आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे आणि त्या नोटीसमध्ये म्हटलं पाहिजे की तुम्ही का काँग्रेसमध्ये बंडखोरी केली, कशासाठी केली, त्यांना कळेल ना की बाबा आम्ही का केली म्हणून, आणि त्यांच्यासमोर आम्ही ही गोष्ट मांडू. आणि ह्या गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर ज्या काही मांडणार आहेत ते ठाणे शहराच्या काँग्रेसच्या संघटनेबाबत मांडणार आहे, कारण आज ठाण्यामध्ये काँग्रेस संपलेली आहे, कारण काँग्रेस दुसरा कोणीतरी चालवतो. ह्या गोष्टी जेव्हा माझ्या लक्षात आल्या, कारण काय की ज्यावेळेस फॉर्म भरायचा वेळ होता, तिकीट मागण्याची वेळ होती, त्यावेळेस यांनी जाहीर केलेलं आहे सगळ्यांनी की नाही आपल्याला तिकीट मागितलं पाहिजे. आणि 19च्या निवडणुकीमध्ये 2 जागा आम्हाला 2 राष्ट्रवादीला दिल्या होत्या, त्याच्यापैकी ठाणे शहर जी तिसरी जागा आहे, ही जी जागा आहे ही जागा यांनी मनसेला दिली होती राष्ट्रवादीनी. यावेळेस काय झालेलं आहे की गोपनीय अहवाल, असं माझं मत आहे बरं, माझ्या माहितीनुसार गोपनीय अहवाल जो आहे तो अहवाल असा गेलेला आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आपले 2 नगरसेवक निवडून येणार नाहीत. त्यामुळे असं मला वाटते की प्रदेश काँग्रेस नेतृत्वाने तो निर्णय घेतलेला आहे, पण तो निर्णय घेताना आमच्यासारख्या ज्येष्ठ काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला विचारात घेतल्या गेलं नाही. माझा आरोप आहे की या ठाणे शहरामध्ये गेले 40 वर्ष काँग्रेसची सत्ता होती देश स्वतंत्र झाल्यापासून, आणि 1986 नंतर जी गळती लागलेली आहे ती आजपर्यंत कायम आहे. याला जबाबदार कोण आहे? प्रदेश काँग्रेसचं नेतृत्व. कारण नेतृत्व फक्त विचार काय करतो, रॅशन, यांना रॅशन पुरवणारी माणसं पाहिजेत. माझा आरोप आहे प्रदेश काँग्रेसला की या नेत्यांनी फक्त आणि फक्त काँग्रेसच्या ठाण्याच्या आमच्या कार्यकर्त्यांचा वापर करून घेतलेला आहे. ठाणा हा मुंबईच्या म्हणजे सीमेला लागून असल्यामुळे मुंबईला ज्या ज्या वेळेस काँग्रेस कार्यकर्त्याची गरज भासते त्या त्यावेळेस त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे, जिंदाबाद मुर्दाबाद करून घेतलेला आहे. आणि जो पैसा देऊ शकतो जो रॅशन पुरू शकतो नेत्यांना, काही नेते आहेत ना, समजलं काय? त्याच्यामुळे काँग्रेसची व्यवस्था एवढी खराब झालेली आहे ठाण्यामध्ये की आज ठाण्यामध्ये कार्यकर्ता जो निष्ठावंत आहे पण तो बोलू शकत नाही. पण मी 2024च्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मार्फत मी जे काँग्रेस निष्ठावंत बंडखोर अपक्ष उमेदवार म्हणून आज लोकांच्या समोर जातोय, ते फक्त राहुल गांधी, सोनिया गांधी यांचे विचार घेऊन जातोय.
सर,
साधा आणि सरळ प्रश्न आहे. तुम्ही आज एवढं बघताय ठाण्यामध्ये, आज 40 वर्ष तुम्हाला सुद्धा झालेले आहेत, पत्रकारिता तुम्ही करताय. ठाण्यामध्ये काँग्रेस जिवंत होती, 1986ला जिवंत होती, 92 पर्यंत जिवंत होती. ठाणे महानगरपालिकेमध्ये आमचा 92ला शेवटचा महापौर झाला, तेव्हापासून आज 28 वर्ष झाले ठाणे महापालिकेत आमची सत्ता नाही. सत्ता कोणी घालवली? हे जे 4-5 भंगार नेते आहेत ठाण्यामधले, मी भंगार बोलतो यांना, ज्येष्ठ आहेत पण ते भंगार आहेत. अहो त्यांच्या घरी जर तुम्ही विचारलं ना घरच्या लोकांना की आपला नवरा कुठल्या पक्षाचं काम करतोय, तर त्यांना माहिती नसणार. ते फक्त त्यांच्या खिशात गांधी बघतात, त्यांचा गांधीपुरता विचार होतो. काँग्रेस संपवली कोणी? कार्यकर्त्यांनी संपवली. आमच्यासारखा कार्यकर्ता आजही शिंगावर घ्यायला तयार आहे. आज मी लढतोय माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या विरोधात लढतोय. मी कोणाची सुपारी घेतलेली नाही, मी कुठे जातीपाती राजकारण करत नाही, पण माई डोळ्यांनी बघतोय की काँग्रेस ज्या पद्धतीने संपवण्याचं कारस्थान चालू आहे ते संपवू देणार नाही, कारण काँग्रेस आमच्या रक्तात आहे. मला काढलं, 6 वर्ष निलंबित केलं, मला वाटणार नाही, परंतु निलंबित हे करणारे कोण? पहिले हे निलंबित झालेले आहेत, यांनी याचा विचार करावा. आपण किती काँग्रेस मोठी केली ते बघावं, दुसरीकडे बोट दाखवणारे 4 बोटं आपल्याकडे आहेत, हा विचार काँग्रेस नेतृत्वानं करावा. हो, मी काल बघितलं ते, मी ते तुमचं लाईव्ह बघितलं, पत्रकार परिषदेही बघितलं, आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये लिहिलेलं हे म्हटलेलं आहे, याच्यात म्हटलेलं आहे की बा 2-4 कोटी रुपये आशेरकडनं घेतलेले वगैरे वगैरे. आता जोपर्यंत त्याचा पुरावा नाही तर मी मला बोलता येणार नाही, पण परिस्थिती अशी आहे, घेतले का नाही एक शंका निर्माण झाली ना. कार्यकर्ता जो निष्ठावंत आहे त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. पण सुरेश पाटील-खेडे हा जो कार्यकर्ता आहे हा फाटका कार्यकर्ता आहे, हा फार लहान कार्यकर्ता आहे, हा झोपडपट्टीत राहणारा कार्यकर्ता आहे, फार मोठा कार्यकर्ता नाही. मी पैशाच्या गमता मारत नाही, कारण काही लोकांनी सांगितलं की माझ्याकडे 2-2 4-4 कोटीच्या गाड्या आहेत फक्त, माझ्याकडे मोटरसायकल पण नाही, सायकल पण नाही, समजलं काय? पण मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, मी गोल्डन गँगचा मेंबर नाही. आलं लक्षात? ठाणे महापालिकेत हे जे 4-2 लोक 28 वर्षापासून राबतात ना, समजलं काय, यांनी एवढी माया कुठे जमा केली हो? यांचे बिझनेस काय आहेत प्रत्येकाचे विचार करा तुम्ही. अहो का घमेले फाडून घेऊन नाक्यावर उभे होते का हे? नाही ना. हा जो पैसा यांनी कमवलाय महापालिकेत कमवलेला आहे, त्याच्यामुळे मी पैसा कमवला नाही, पण मी माझ्या मेहनतीचा पैसा आहे. माझ्याकडे 16 एकर बागायत आहे, पण मी मोठेपणा करत नाही. माझ्याकडे 16 एकर लिंबू आहे साहेब माझं, आलं का लक्षात? हा माझं मंगल कार्यालय आहे अकोल्याला, मी बांधलेलं आहे. हा मी एका शाळेचा डायरेक्टर आहे, ज्युनियर कॉलेज सिनियर कॉलेजचा.
औंध्याला, विक्रमगडला. काय आहेत की मी एक कार्यकर्ता आहे, पण माझं कसं आहे, 70% मी जनसेवा करतो, 30% राजकारण करतो. पण तुम्ही मला बघितलं असेल या 40 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस ठाण्यात काँग्रेस कार्यक्रम झालेला आहे, काँग्रेस पक्षाचा कुठलाही कार्यक्रम असो, हिरारीने मी भाग घेतलेला आहे. मी आज माझं वय 63 आहे, पण मी निष्ठावंत काँग्रेस म्हणून जिंदाबाद मुर्दाबाद केलेला आहे. मी कोणाची गयावया केलेली नाही आहे. पण आज मी बघतोय या 4 वर्षामध्ये काँग्रेस फक्त आणि फक्त प्रिमायसेस काँग्रेसच्या ऑफिसच्या आतमध्येच आहे, रोडवर आलेली नाही आहे. मला कोणावर टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही आहे, पण जो करतोय ना त्याने दुसऱ्याकडे बोट दाखवू नये. त्याने सांगितले की ओबीसीची मतं खाण्यासाठी. अरे बाबा मूर्खा, मी ओबीसीची मतं खाण्यासाठी नाही आहे उभा नाही आहे. मी फक्त का उभा आहे? काँग्रेस पोहोचवण्यासाठी. कारण महानगरपालिका निवडणूक होणार आहेत तेव्हा राहुल गांधीचं नाव, सोनियाजीचं नाव घेणारा काँग्रेसचा आज जो आघाडीत उमेदवार आहेत ते कोण नाही आहेत. तुम्ही बघा, आता जेवढे काही रॅल्या झालेल्या आहेत किंवा जेवढे काही यांची भाषण झाली असतील त्याच्यामध्ये कोणी राहुल गांधीचं नाव घेतलं नाही, खरगे साहेबांचं नाव घेतलं नाही, सोनिया गांधी नाव घेतलं नाही, काँग्रेसबद्दल कोणी काही बोललं नाही. पण काँग्रेस धर्मनिरपेक्षतावादी पार्टी आहे आणि सगळ्या समाजाला जातीपाती लोकांना घेऊन जाणारी आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जेवढे काही लोक आहेत त्या ठाण्यातल्याच नाही, संपूर्ण भारतातल्या लोकांना. कारण राहुलजींनी आज एवढी मोठी जी हे जगा सद्भावना यात्रा काढली, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, कशासाठी काढली? भारत जोडो. का काढली? सर्वांना एकत्र करण्यासाठी काढली. म्हणून जर राहुल गांधी आमचे संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता आहेत तर त्यांना पाठिंबा दिला गेला पाहिजे. काँग्रेस जिवंत, मी जे उभा आहे काँग्रेस जिवंत करण्यासाठी उभा आहे. लोकांच्या आज घरोघरी गेलेलं माझं पत्रक, त्याच्यावर इंदिराजी राजीवजीचा फोटो आहेत, शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन चाललो. राहुल गांधीचं म्हणणं आहे संविधान वाचवा, आणि मी संविधान वाचवण्यासाठी चालतोय. माझं भाषण बघा, माझ्याकडे पैसा नाही आहे, माझ्याकडे कार्यकर्ते आहेत. मग काही लोक सांगतात की आमची 2000 रॅली निघाली, 4000 रॅली निघाली, माझ्याकडे पुरावे आहेत, 200 वरचे माणसं नाही आहेत, समजलं काय? पण काही लोकांचा पैसा बोलतो साहेब, समजलं काय? माझ्याकडे पैसा नाही आहे, पण एक कार्यकर्ता म्हणून मी जरूर आपल्यासमोर आलेला आहे. सर, एक महिना अगोदर चर्चा सुरू होती की आपल्याला काही करून 2 तिकीटं घ्यायची आहेत आणि 2 तिकीटं आपल्याला मिळतील अशी आशा होती, एक कोपरी पाचपाखाडी आणि ठाणे शहर. परंतु मध्ये काय मासे शिकली मला माहीत नाही की अचानकच असा काही फतवा आला आणि लोकसत्तेला बातमी आली. आमचे जे राजेश जाधव आहेत प्रदेश सदस्य, त्यांनी मला पाठवलं रात्री लोकमतचं लोकसत्तेला कात्रण पाठवलं की ठाण्याला एक सुद्धा सीट मिळणार नाही. मी ताबडतोब रात्री 1 वाजता त्या नाना पटोलेंना पत्र लिहिलं की नानाभाऊ पटोले साहेब, तुम्ही जे 20,000 रुपये आमच्याकडनं घेतलेले आहेत, ते लोकांकडनं घेतली फी घेतलेली आहे, आणि अक्षरशः तुम्ही त्यांचे इंटरव्ह्यू घ्या आणि कमीत कमी दाखवा की आपल्याला 2 जागा तरी मिळायला पाहिजेत. तर जर जागा मिळाली नाही तर आमचा निष्ठावंत कार्यकर्ता गप बसणार नाही. आणि यापुढे जे काय तुम्ही निरीक्षक पाठवाल, उद्या जर त्यांचे कपडे फाडल्या गेले तर त्याची जबाबदारी सर्वस्व प्रदेश काँग्रेसची राहील.
सर, या निवडणुकीमध्ये आम्हाला असं समजलंय की तुम्ही एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुम्ही स्वतःचं घर विकलेलं आहे.
हो, आता माझ्याकडे पैसा नाही आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण मी आज जे काय माझी मालमत्ता छोटीशी आहे ते थोडीशी मी विकली, कारण मला काँग्रेस माझ्या मनामध्ये काँग्रेस आहे, मला काँग्रेस जिवंत ठेवायची आहे. कारण येत्या महानगरपालिकेमध्ये आमचं कोणीच नसणार. मग आज महानगरपालिकेजवळ आम्हाला बंद झालेले आहेत, आमचे नगरसेवक जे काही आहेत ते महापालिकेच्या बाहेर आहेत, पण आतमध्ये गेल्यानंतर ते सगळं गोल्डन गँग बरोबर कार्यक्रम चालतो सगळ्याचा. कारण सगळ्यांना काय आहे, फक्त पैसा कमवायचा आहे. काँग्रेसच्या बद्दल जिव्हाळा दाखवतात, पण तिथे कॉर्पोरेशनच्या आतमध्ये गेल्यानंतर जिव्हाळा नाही आहे, तिथे धंदा चालतोय, महानगरपालिकेत धंदा चालतोय. कारण महानगरपालिकेमध्ये 28 वर्षामध्ये 92 तर 2024 पर्यंत 46,000 कोटीचा निधी वापरण्यात आलेला आहे. आणि दिघे, आनंद दिघे धर्मवीर आपले साहेब, त्यांनी तर आरोप केला होता 95 मध्ये की 41% भ्रष्टाचार होतो. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री कैलासवासी मनोहर जोशी यांनी नंदलाल समिती नेमली. ते समिती नेमल्यानंतर त्यात जाहीर झालं की या लोकांनी पैसे घेतलेले आहेत म्हणून भ्रष्टाचार झालेला आहे, पण त्याच्यावर अजून गुन्हे दाखल झाले नाहीत, कारवाई झाली नाही. आज तर 60% भ्रष्टाचार सुरू आहे, आज 60% भ्रष्टाचार सुरू आहे महापालिकेमध्ये. मग ठरलेली लोक जी आहेत, 4-5 लोक आहेत ना, यांना कॉर्पोरेशनमध्ये राहायचं आहे. त्यांना वाटते ना, आमचे जे नेते आहेत 4-5 लोक, त्यांना आजही वाटते की बाबा रे, या 20-25 जर नगरसेवक आपले निवडून आले, आपलं दुकान बंद होईल, ही भीती आहे. म्हणून काँग्रेस वाढू देत नाही. म्हणून काँग्रेसचेच अंतर्गत लोक आहेत ना, लॉबी जे आहे ना, ते काँग्रेसला मोठं होऊ देत नाही. माझ्यावर आतापर्यंत तरी परमेश्वराच्या कृपेनं आणि आपल्या बहुजन समाजातील सर्व ज्येष्ठांच्या आशीर्वादानं आतापर्यंत माझ्यावर कुठलाही दबाव आलेला नाही. मी एक काँग्रेस निष्ठावंत निवडणूक लढतो, कारण माझ्या प्रचार सभेमध्ये राहुल गांधी, सोनिया गांधी हा विचार घेऊन मी चाललेला आहे. मी अपक्ष फक्त नावाला आहे, निशाणी माझी रिमोट आहे, पण झेंडा माझा तिरंगा आहे, देशाचा झेंडा आहे. मी काँग्रेस घेऊन चालतोय, आजही काँग्रेस घेऊन उद्याही चालणार आहे. त्यामुळे जे काय केदार दिघेबद्दल आपण तो प्रश्न विचारलेला आहे, जे आता आमचे उमेदवार आहेत आघाडीचे, मला एवढीच त्यांना नम्र विनंती आहे सगळ्यांना, माझ्या ठाण्यातील जनतेला, कोपरी पाचपाखाडी विधानसभेच्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे की केदार दिघेचं जेवढं वय नाही तेवढं माझं आयुष्य काँग्रेस जिंदाबाद मुर्दाबाद करण्यात गेलेलं आहे. मग हा विचार जनतेने करावा आणि हाच विचार उबाठाने करावा. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आज सुद्धा एवढं एक काम करावं किंवा पाटील खेडे प्रामाणिक माणूस आहे, तत्वावर चालणार आहे, काँग्रेसच्या ध्येय धोरणाला खतपाणी घालणार आहे, आघाडीबरोबर चालणार आहे, पवार साहेबांचे विचार घेऊन चालणार आहे, आपण यांना मदत का करू नये? अजून वेळ गेलेली नाही आहे. त्यांनी मला पाठिंबा द्यावा आणि केदार दिघेला सांगायचं की बाबा तू आज ना पुढे मोठा होशीलच ना, नाही काय? परंतु आज सुरेश पाटील खेडे, सुरेश भाऊ तुळशीराम पाटील खेडे यांची निशाणी रिमोट आहे, या रिमोटचं बटन दाबा, त्यांना मदत करा.
सर,
आता एक विस्थापित आणि एक प्रस्थापित शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि सगळ्यात प्रथम मी तुम्हाला सांगतो की तुम्ही हा जो प्रश्न विचारला फार जबरदस्त आहे, कारण या ठाण्याचा मुख्यमंत्री अजून 50 वर्ष होणे नाही, परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान पण आहे. पण साहेब लोकशाही आहे, बाबासाहेबांचं संविधान आहे, आणि ते ज्या पक्षाबरोबर आहेत, ते ज्या पक्षाबरोबर आज आहेत, भारतीय जनता पार्टी RSSच्या बरोबर जे आहेत, RSSचे विचार काय आहे तुम्हाला कल्पना आहे, तुम्हाला काय मनुस्मृती घेऊन चालणारी लोक आहेत, तुझे आमचा विरोध आहे, त्या मनुस्मृतीला विरोध आहे, त्या भारतीय जनता पार्टीला विरोध आहे, त्यांच्या कामाला विरोध आहे, कारण यांनी संपूर्ण देश विकला. आज देशामधल्या 32 PSU कंपन्या ज्या आहेत, 32 कंपन्या भारत सरकारच्या कंपन्या त्या विकलेल्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये 62,000 शाळा यांनी ठेकेदार पद्धतीने चालवायला दिलेल्या आहेत, ठेकेदार नेमलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत. तुमच्या लक्षात आलं ना? मग हे कुठपर चालायचं आहे? आमचा बहुजनाचा विचार व्हायला पाहिजे ना. आमची मुलं महानगरपालिकेच्या शाळेत आहेत, जिल्हा परिषद शाळेत आहेत. शिंदे साहेबांनी त्याला पाठिंबा देता कामा नये अशा कामांना, कारण तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही आज महाराष्ट्र चालवताय. महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, नुसतं ठाणे जिल्हा नाही आहे. त्यामुळे माझं शिंदे साहेबांना नम्र विनंती हात जोडून की आपण साहेब जे काय कराल तुम्ही निवडून द्याल, तुमच्यावर सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण एक कार्यकर्ता म्हणून मी आज काँग्रेस जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
सर, 147 कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघामधील सुज्ञ नागरिकांना काय आवाहन कराल?
मी शाहू फुले आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चालतोय. लोकांच्या मनात मी आज जवळपास पोचलेला आहो. प्रचाराने काय होसे होईना, हात जोडून नतमस्तक होऊन पाया पडून मी त्यांच्यापर्यंत पोचलेला आहे. फक्त एक आहे की माझं पत्रक काही लोकांच्या घरात गेलेलं आहे, अजून गेलेलं नाही आहे. माझा परिचय जो आहे तो कमी पडतोय. कुठे पैसा आहे, सगळ्या ठिकाणी पैसा लागतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे पण काँग्रेसचे निष्ठावंत जे काही आज आहेत ते माझ्या पाठीशी आहेत. मला सगळ्यांचे फोन येतात, मला पाठिंबा आहे, ज्येष्ठ लोकांचा पाठिंबा आहे. सकाळी उठलो गार्डनमध्ये जातो तर ज्येष्ठ लोक आशीर्वाद देतात, रस्त्याने फिरतो तर लोक डोक्यावर हात ठेवतात. म्हणजे आज जे काय सुरू आहे, मला त्यांचं म्हणणं आहे की नाही, मानलं पाहिजे तुम्हाला पाटील खेडे, तुम्ही काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी, इंदिरा गांधी राजीव गांधीचं बलिदान सार्थ करण्यासाठी आज बाहेर पडलात. आणि मला सार्थ अभिमान आहे की मी एक काँग्रेसचा सैनिक म्हणून आज आपल्या समोर आलेला आहे.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.